अरे हा गरीब माणूस कुठं चालला?
चाललोय भाऊ दूध घालायला.
अरे तुला सांगतोय, भाव आहे का भाऊ दुधाला? बिना कामाचं कशाला डुबतो?
अरे भाऊ, तुला माहितीये का आता दुधाचे भाव वाढलेत म्हणून?
भाव वाढले म्हणजे मला नाही समजलं हो, नेमकं झालंय काय नेमकं?
म्हणजे तुला माहितच नाही का? अरे भाऊ, आपल्या महायुतीच्या सरकारने दूध उत्पादक शेतकऱ्यांना 7 रुपयाचं अनुदान दिलं लिटर माग.
भारी विषय राव, पण हे पैसे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतेत कसे?
अरे भाऊ, शेतकऱ्यांच्या डायरेक्ट खात्यावर जमे होते पैसे.
अय, भारी झालं राव. पण आहे ना, आपल्या महायुतीच्या सरकारने आता सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी खूप साऱ्या योजना केल्या, त्यामुळे खूप सारी भारी झाले. जा, दूध घालून ये लवकर.
मी येतो दूध घालून, तर तुला फोन लावतो परत.
चला निघा, नका डोक खाऊ.
आत्या, पहिल्या फिजित करंट आहे का पहा बरं.
अरे आपा, या साऱ्याच फिजा कामातून गेल्यात, गांजल्यात सगळ्या, अख्ख्याच बदलावं लागतं.
थर्ड क्वालिटी आप्पा. अरे काय विषय?
काय रे? अरे काय नाही बाबा, भरणं करीतो ना.
अरे भाऊ, तू इथं वायर कट केलती माझ्या, तो लाईट बिल थकलं होतं म्हणून तो कनेक्शन तर कट केलत.
अरे तुला नाही माहित का अभ्या, माझं बिल वगैरे सगळं माफ झालं ना.
काय तुझं लाईट बिल माफ झालं? कोणी तुझं बिल माफ केलं?
अरे अभ्या, आपल्या महायुतीच्या सरकारने सगळं शेतकऱ्यांचे बिल माफ केले.
अरे भारी विषय झाला राव. आता आपल्या महायुतीच्या सरकारने एवढे सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी बिल वीज माफ केलं म्हणल्यावर चांगला विषय. आता करा काम, काय मी मा बघतो.
चाबरट कुठला तात्या, होतं का नाही?
आपा, सगळ्याच फिजा बदलावं लागते आणि काय ते आज आपलं पण नाही होत नाही ते.
हा?
विकासाचे नाते काशीनाथ दाते.
मी जेव्हा लहान होतो ना, तेव्हा अशा ठिकाणी येऊन खेळायचो, कारण आमच्यात पैसा होता. तू काय करायचा? चिखलाचा गोळा करायचा, म्हणायचं हे आमचं घर आहे.
चिखलाचा गोळा करायचो, पण त्याच्यात पण एक वेगळाच आनंद होता. आणि तू इथं मला इज्जत काढाय आणलं का?
कसला आनंद चिखला, पण आता म्हणावा लागत, पैसा नव्हता, गरीब परिस्थिती होती.
चाललो मी आता, मला नाही थांबायचं तुझ्यापाशी.
तू आलायस माझ्या गाडीत.
तुझ्या गाडीत काय ना, पाय पाय जाईन, नाही तर एकटीने जाईन, पण जाईनच.
लवकर जा, लक लाभ लाभ हो तुम्हाला. आपलं बरं भाऊ आला लहानपणीपासून पैशाला नाही का, या गरीब यांची किती अवघड परिस्थिती आहे.
अरे काय रे, आले का इथं पण इज्जती काढायला? जिथं नाही तिथं येतात.
काय बोलतोय गरीब? जेव्हा तुमच्या घरी भाकरी नव्हत्या ना, तेव्हा चपात्या खात होतो मी.
अरे आम्ही गरीब असलो म्हणून विषय जर तू खाण्यापिण्याचा काढीत असशील तर तुला अक्षरशः एक गाडी तुझ्या डोक्यात उतरून टाकेन अभ्या.
बस, आधी आपल्या भाकरीची सोय करा आणि मग आम्ही ते तांब्याच्या नादी लागा.
चला चला, दिसू नका परत मला इथं तुम्ही.
हो, तुमच्या काय आम्ही बापाच्या इस्टेटी खाल्ल्या काय? तुम्ही आज आम्हाला त्रास देऊ राहिले.
कर भाऊ, लय आडता आलाय, काय झालं?
काय झालं म्हणजे, माझ्या वावरात तुम्ही आडा तास कस काय मारला त्या ट्रॅक्टरवाल्यानी?
कोणत्या ट्रॅक्टरवाल्यानी मारला आला तास?
हा, आता आता बोलाता का?
हा.
ट्रॅक्टरवाल्याला विचारलं इथं आडा तास काय मारला, तो म्हणला काय ना तात्यानी सांगितलं होतं.
भाऊ, या बाप दादापासून हे वावर आम्हीच करतोय आणि तू आहे ना त्या तासाचं नको सांगू.
हो, वाटणे झालेले आहेत ना बांधाव, काय गरज होती आडा तास मारायची?
बांध बांध मोजाय जर काढला ना अर्ध तो वावर निघन माया ह्याच्यात इकडं वय बाजूला.
मी आता रे, मी मार आणि येईन मग.
हा, अर्धा काय करायचं तुला करून घे जा. हा हा हा.
अयो, आमची तशी 40 एकर आहे, अजून 5 एकर येकीन, पण आता त्या थांबाय.
अरे इकोण इकोण ठेवलंय काय?
आईला मी ना आज नाही हाणले, तुम्ही गावातले पोरं बोलून.
हा. अरे बोला.
अरे उचला.
हा.
हॅलो.
कोणाला बोलायचं घेऊन ये जा.
तात्या, आज आपली भरायची पाळी होती, यांनी कस काय मोटर चालू केली आप्पानी?
ए आपा, तुला कळत का नाही रे कुठं मध्ये चालू करतो काही बी?
अहो तात्या, तुम्ही येडे झाले का? मागच्या आठवड्यात गोप्याचं लग्न आम्ही सोयरीक गेलतो पाहिला.
आप्पा, गोपीला आणू का बोलून?
ए, कोणाची अवलादी?
अरे काय बोलतो, माझ्या पोरीचा नातू आहे त्यो.
ए, अरे यांचं सगळं घरदारात असं आहे काय बधीर?
हे चुकीचं वागतोय बरं का तू. हे चुकीच्या वागण्यामुळे माझा गहू भरायचा राहिलाय.
हा, तुमचा गहू जळतून आमचा माल नाही इकडे जळत का? हा, जा रे तू गोप्याला बोलून आणि काय चालवलं मागाच्या धरून.
ए, अरे गोप्या काय कोणला पण आण, तू सरपंच का आणि ना गोप्याला आणि तुला ना पाया खाली तुडीन. तुम्हाला सांगतो, त्याला हिस्सेदारीत घेतलाच कशाला त्या टायमाला?
नाही नाही, आज हे सगळेच मार खात्यात काय ना आता मला असं वाटायला लागलंय.
हो माय, मी मोटर काढून देणार संध्याकाळ.
हा.
चला मोटर खोलू.
नाही होऊ द्या. नाही नाही, चल.
होय, चला मोटर खोलू. लय दिवसात माझा बर्थडे आला भो.
चला केक खाऊ.
धर खा.
अरे आकडून न्यायच्या लायकीच आहे का नाही?
काही झालं का भूक लागली भूक लागली, काही खा लागत. गरीब आहे का कोण आहे बिना भाकरीचा?
अय अभ्या, ह्यो लय घोर अपमान झालेला आहे. अक्षरशः प्रमोद सर, मी तुमच्यात परत दिसणार सुद्धा नाही.
माणसाने भिकारी असावा पण इतका जिंदाळ्या नसावा. काय पाचाटपणा आहे. आईचा लाडका साहिल, साहिलचा आज बर्थडे आहे.
लाड आणि येडे झालेले असतात असे पोरं.
दादा, केक कापू?
बाळा, तू आईचं ऐकल्याशिवाय भाकर पण खात नाही. आईला फोन लावून विचार बरं, केक कापू का?
लगेच लावतो.
अय, आम्हाला टाइमपास करायला टाइम नाही. तुम्हाला आता सांगतोय, लवकर केक कापायचा असेल तर घ्या कापून, नाही चाललो आम्ही घरी.
आणि द्यायची असेल एक एक गोळी केकची देणार, चला.
कोण बोलणार हो? अरे तुम्ही इथं लहान पोराचा बर्थडे, तुम्ही तमाशा करा येता का?
तुला चॉकलेटच नाही.
यामुळे मी तुमच्या संग कुठं बड्डेला येत नाही. अशा बालिश पोरांच्या बड्डेला आम्हाला आणत नका जाऊ. चल रे.
दादा, मी याचं नाव मम्मीला सांगणार आहे.
अरे गोप्या, तू टोल खाणार बाई. लोक बोलले पार्टनरशिप मध्ये बिझनेस चालू शकत नाही, पण आम्ही करून दाखवलं. आम्ही नवीन बिझनेस सुरू केलाय. फक्त तुम्ही आपण एक काम करायचं, उधारी ना माल जास्त द्यायचा नाही. आणि असा माणूस आला तर द्यायचंच नाही उधार.
अय, काय रे, तुमच्या काय घरचं खातो का मी उधार देणार नाही? अरे तुमच्या दुकानात येणारच कोण आहे मी? हा,
गोप्या, तुला सांगतो, घरच्या जाऊ नको, पार्टनरशिप मध्ये धंदा आहे.
घरच्यांवर जाऊ नको म्हणजे तुम्ही कसं काय माझं नाव घेतलं इथं? जर का माझ्या नावाचा अपमान झाला, अक्षरशः सांगतो, तुमच्या दुकानाची आणि तुमच्या दोघांची बदनामी करीन.
ए चल कर बाबा, मा काय वाटो होणार आहे? अजून एखादं वावरी किन असंच फुकीन. अरे मला लोकांची भीती नाही, याचीच पार्टनर केला आणि स्वतःच खातो. मगापासून साखरेच्या डब्यातून साखर काढून खातोय. तिकडे डाळी डाळ खाल्ली नाही मागा.
अय अय जागीरदार, काच खाली घे काच.
अरे कोण आहे?
कोण आहे म्हणजे तुझ्या बापाचा टोल ना काय का? टोल कोण पाडील?
बापा बापा जातो काय तू? थांब एक मिनिट. अरे गरीब, तुम्हाला शिकवणार का कुठं गाडी घालायची? चल दांड कवर घे.
कॉलर सोडा आधी. चालला थोबड वरती घेऊन पुढे इथं टोल का तुझा बाप पाडीन का?
तुम्ही बोलायची भाषा आहे का? आपला नंबर पाहिला ना सगळ्या महाराष्ट्रात टोल नाकेवर वाट्यात. तू शिकतो काय?
तू तिकडे कोणला फोन लाव, तुला काही झालं तरी टोल भरावंच लागणार, नाही तर गाडीच नाही सोडणार. तुमच्या फास्टॅग जरी त्या संपलेला आहे, तुम्हाला ना पेमेंट कॅश करावं लागेल.
अरे अख्ख्या महाराष्ट्रात कोणाचा दम नाही. आपल्या गाडीचा नंबर पाहिला आणि डायरेक्ट टोल नाक्यावर गाडी सोडित्यात. आणि हा माई इज्जत काढितो काय? एक फोन फिरवीन आणि डायरेक्ट नोकरीच आहे ना आपली, लक्षात धरा. थांबा तरी लावितोच.
नमस्कार. रद्दीवाल्या लागला काय? थांबा, विकास भाऊचा नंबर कोणता आहे? विकास भाऊ, माई गाडी अडवली इथं.
अरे तू काय डोक्या बिक्या पाडला काय भाऊ? त्या एकाच भाऊला फोन लोक लावू, त्याचीच गाडी आपण धरून ठेवलेली कालच्या धरून. अख्खे पेट्रोलच्या टाकीत पाणी गेले. दिवाळीला नवी गाडी घेतली नाही ना, अक्षरशः मी ही पण एकीन.
अरे तो आप्पा का पैसा आहे का? आप्पा पहिला डुबलेला आहे, कशाला बिना कामाचा लोड वाढीता?
अरे तू आमच्यात बोलू नको बरं का आप्पा, तुम्हाला आता सांगतोय, खदमार गाडी पाहिल्या नाही का?
आहे त्याच्यातच समाधानी मान, जेवढं पांघरू असेल तेवढंच पाय पसरावं माणसाने.
अहो आप्पा, या गाडी बसण्यापेक्षा पाय पाय चाललेलं कधी बंबर आहे. ह्या दिवाळीला गाडी आलीच पाहिजे.
अरे आप्पाची पहिलीच लेवल ढासळलेली, कशाला बिना गाण्याचं कर्जाला टाकीतो? आता याच्या काय राहिलं इकायला? इकता इकता सगळा गहू इकला यांनी घरातला.
आमच्या घरच्यांवर जायची तुझी काही गरज नाही आप्पा, तुमचा जोडीदार आहे म्हणून याला सोडितो, नाही तर याला अक्षरशः एमएटी खाली घातला असता.
आप्पा याला सांग, तुला आणि याला नाही कुठं चालला?